घर कसं सुन सुन दिसत या. घरची गेली व शनी शिंगणापूरला, मला ठेवलं की घरचं काम करायला. ही एक सकट म्हणलं नाही, चलताय करचाय उरक चल. पोरासीच कपड घालते ती, स्वतः नेसते ती, इस्त्री करते ती आणि ताईट जाते ती या. आ तुम्ही असं का करायचं आहे, आ?
अगं मग मी आहे की इथं. हा, जे- जाऊ दे, गेली ती फिरायला.
फिरायला जाऊ दे म्हणजे काय जो- जोजर करते का?
अगं देव देवा देवदेवाचं दर्शन घ्यायला गेली ती.
काम कोण करायचं? देवदेवाचं दर्शन घ्यायला म्हणून काय करू मी? मला वाटत नाही का देवा दर्शन घ्यावं? वाटत नाही का मला?
अगं पण तू गेल्यावर इथं मला मग जनावराला शेरडाला इथं हाण लागायला माणूस लागते का ना सांग?
मग भावाला ठेवायचं.
अगं ती तर महत्वाचा मेन माणूस आहे.
हा मेन माणूस.
हा,
आवा कारभाराने जायचं असतं, दुसऱ्या माणसाचं न्यायचं लावायचं असतं. पाकत बिगाल्यागत करायचं असतं कारभाऱ्यानं घरातल्या.
आता आता काय करतो त्याला मी सांगतो, तू कारभार बंद कर, तुझ्या कारभार दे, मग तू जनावर वाटत आहे ना.
कारभारी म्हणे. हम्म तुम्ही तर तुम्ही कुचकं बोलू नका बरं का.
अगं काय जी खरं आहे ते बोलतो मी.
खोडायला बोलताय म्हणजे?
मग जाऊ दे की शनी शिंगणापूरला गेला, कधी बघायला मिळालं नव्हतं, लांब आहे दर्शन, देवदर्शन येतील नारळ पडून तुला खायला नारळ आणतील.
मला नारळ बी खायला लागून काहीच नको. मला नेत नाही ते मध्ये मी नारळ खाते काय? मला का नारळ भेटू नाही का? आ
अगं तू गेली नसशील.
गेलेच नाही म्हणून तर जायचं होतं वा. गेलेच नाही म्हणून जायचं होतं मला.
तुला तुला बोलव. अगं तू शनी शिंगणापूरला जाऊन आली नसशील.
कवा जाऊन आली? नेलत का तुम्हाला?
गेली नाही का तू?
आवा हिटला कवा पांडुरंग देव दावला नाही की मला.
अगं तुला मसोबा दाखवला की आपल्या गावातला शिव.
आ, मसोबा नाही नाही, सगळ्यात ज्यादा मसोबाला जोडीला कवा गेलो नाही देवाला. आ, शिकवायला लागला ज्ञान. हा
बर तुला काय माहित आहे का, दररोज वाटा वाटा करण्याशिवाय दुसरं कामच येत नाही.
आवा माझं जाऊ द्या,
म्हणजे माझा भाव भाऊज पोरं लेकरं गेली तुला बघवत नाही ना.
बघवायचं नाही.
हम्म.
आवा तुम्ही तर भावाचा काळजाचा तुकडा आहे, मग तुम्हाला नेलं नाही कसं?
मग हा आहे की. मला अगं मला चल म्हणत होतं पण मीच गेली नाही ग.
हा एवढं कसं वा कपटा तुमचा भाव, भावाला सकट नेलं नाही, भाऊजाला नाही नेऊ द्या पण तुम्हाला सकट नेलं नाही. हा इथं शिकवायला लागलं ज्ञान. का हो मला दिसलं नाही तर बोललेलं?
अगं पण नाणी होती.
नाही नेऊ दे म्हणजे अशीच मोकळी फिराय सकली ती या. घरचं काम नको, न्यात नको कशाचं.
आता काय करू माहिती आहे का, ती फिरती ती ना, त्यांना आपण बाजारी काढायला आपण.
बाजरी काढायला आय, लय मला बाजरीत काय कुसर टुचती आणि हे होतं यान. हा अशी करतेली इथं मानव वळवायला लागला. एवढी तुकड गेली काय कामधंदा करून? आ
तुला वटवट करण्याशिवाय काम नाही. मसर पडलीत बांधून, शिरड पडली तिचा हिंडवायला.
हिंडवा नाही तर बसा की. मी काय रिकामी दिसली काय तुम्हाला आता? आ आता काडीचं काम करत नाही या.
का?
नाही करत मी. का जो जर करताय का माझ्यावर?
अगं देवाला तुला एक दिवशी नेलं आता म्हणजे तू फिरायला अं, ह्या बारामतीला गेलती, अजून कुठे गेलती फिरायला?
मग बारामतीला गेली मग तेव्हा मी भाव भाव होतीच की बारामतीला नव्हती का? नव्हती का बारामतीला आली?
मग आता तुला विचारलं नाही का?
विचारलं का मला? आवाज तोंड एखादी वाचा फुटली नाही की हिडीव केल्यावर मला कळलं की शनी शिंगणापूरला जायचे ती. या
बर, मग आता मी फोन करतो त्याला, म्हणतो माघारी निम्यात ना हिला घेऊन जा म्हणतो.
करा की फोन मग, हाय मोबाईल, करा फोन. हा नुसतं मोठाड बोलायचं आहे वे.
आता अग आता फोन लागत नाही काय?
फोन लागत आवा एवढा कसं तुम्ही कपटा या?
कवर कवर रे बाहेर म्हण.
आ होय, कवर क्षेत्राच्या बाहेर असतो. तुम्हाला लावायचं नाही ते सांगा की.
अगं तुला जायच नाही सांगी,
मला जायचंय म्हणून तर मी भांडणं करतो सांगा, तसं मला यायला लागलं नाही या.
मग काय केली नाही बसून?
नेलं का मला? नेलं का? नुसतं मागं लागायचं मला यायचंय मला यायचंय म्हणून.
अग तू म्हणतेस ती मला पण घेऊन जा म्हणजे नेलं असतं.
मला काय माहिती कुठं जायचं ती या जोड.
आता आपण दोघं जोडीनं शनी शिंगणापूरला पुन्हा जाऊ,
हाड हाड कुत्र जवळ यायला लागलं ऐकायला.
आपण दोघंच जाऊ. काय बी
आ तुम्हाला कधी म्हसोबाला नेणं झालं नाही, तुम्ही शनी शिंगणापूरला कवा न्यायचा मला? कसं नेणार तुम्ही मला?
नाही ना बाबा, शनी शिंगणापूर, तिरुपती बालाजी, बाळू मामा, त्यानंतर तुळजापूर, स्वामी समर्थ, अक्कलकोट, सगळीकडे तुला फिरवणार आहे आता.
देवा हिथनं पाया पडते तुला.
फक्त पाऊस पडू दे, फक्त पाऊस पडू दे.
माझ्या नवऱ्याला कवा येईल आनंद तेव्हाच मी येते बाबा.
म्हणजे तुम्हाला कसं समजते म्हणजे नेत नाही.
कच्च समजते म्हणजे तुम्ही नेलंय का मला कुठं? नेलतं का कोणी मला कुठं?
बर, आता शंभर टक्के येणार,
नाही नाही, तुमचा विश्वास माझा पूर्णपणे उडलेला आहे.
विश्वास ठेवून बघायचं.
विश्वास ठेवायचे तुमचे काही नाही. तुम्ही हाय माणूस, विश्वास ठेवायचा.
पांडुरंगाचा विठ्ठल सुद्धा तुला दाखवून आणतो,
होय, इट्टा दाखवायला कधी मसुबा धावला नाही.
चंद्रभागा नदी दाखवून आणतो.
होय, मग वाटणी जाता इष्टी तर दिसतंय मला माझ्या बापाच्या माहेराला जाताना, माझ्या माहेराला बापाकडं मस्त दिसते चंद्रभागा, त्याला हात जोडते, मंदिर दिसतंय.
बर, तुला एवढा राग येतोय, मग बापूला नेलाय बाद झालं.
बापूला नेलं म्हणजे
घरात कोणी तर नेलंय, बापू गेली आहे, मोना गेली आहे, बाद झाली.
म्हणून बापू गेले म्हणजे मग आपल्या दोघातल्या एकाला कोणतरी न्यायचं बा.
अग आपल्या आपल्या घरातलं कोण जरी असलं तर चालतंय की.
चालत तसं चालत नसतं.
कोण तरी नेलंय ना,
अहो कोण गेलं पण त्या त्याच माणसाला देऊळ दिसणार, मला देऊळ दिसतंय का?
मग तु तुला तुला काय वाटतंय शनी शिंगणापूरला मला फिरवायला पाहिजे?
हा
अगं मीच कुठल्या देवाला अजून गेली नाही तर तुला कुठून यायचं लगेच का?
आवाज तुम्हाला भाव फिरवत नाही हो. भावाला कसं वाटतं मी फिरला तुमच्या भावा मला ऐकू, माझं ऐकून घ्या.
आता माझा ऐकून घे, मी बाबासंग फिरायला दोन दिवस गेलतो.
हम्म
आता मग जाऊ दे, तिला गेला आता तुला दोन दिवस पण फिरवाय मी एक चार पाच दिवसांनी येतो, शंभर टक्के येणार, विश्वास ठेवायचा
कवा न्यायचं मला? चार पाच दिवस ना. नाही नाही काय करायचं?
नाही येईल. मग आता पाऊस बीस पडला तर अडचण नाही तर काय,
आवाज कुठे गेला? तुमच्याकडे पैसा नव्हता. आज शनी शिंगणापूर फिरायला कसा पैसा आला?
पैसा आहे काय?
आ कसा आला मी म्हणतेस, कुठे गेला नव्हता?
बरं असू दे.
शनी शिंगणापूर जवळ आहे का? नगरच्या पलीकडे कुठं? आ एवढं लांब तुम्हाला पैसा आला होय? आज कुठे गेला पैसा आला तुमच्याकडे?
अगे शनी शिंगणापूर इथं असेल या सोलापूरच्या पड्यात.
सोलापूर इकडे राहिलं सोलापूर, तिकडे राहिलं टेंभुर्णीच्या, करमाळ्याच्या, नगरच्या, मोराया शनी शिंगणापूर.
इतक्या लांब आहे मी म्हणतो इथं असेल पंढरपुरा पैसे.
मग होय ताया, त्याला काय थोडे पैसे लागतात आहे काय? हा दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणलं की तुमच्याकडे रुपड्या नाही या.
बरं असू दे.
बायकोला लेकरासने फिरवाय कसा पैसा येतोय?
आता तुला घेतलं की कानातलं घेतलं,
हा कानातलं तेवढं टुमणं मारा की जन्मभर मारा, दुसरं काय घेऊ नका. आता कानातलं घेतलंय म्हणजे आता काय सकट मला लागत नाही.
कानातलं घेतलं. आता बुलेट घेतली तुला फिरायला.
होय बुलेटवर तर एकदा फिरवून नेलं नाही मला, कुठं पण नेलं नाही या.
आता उद्या येतो फिरवायला तुला.
होय उद्या नाही जाऊ बाबा, तुमचे चार का पाच दिवस लागते ते मिरवून यायला बघा आता. हा लोकाला काय घ्यायचं म्हणजे यांच्याकडे पैसा सदाला कधी संपलेला असतो आणि दुसऱ्याला घ्यायचं म्हणलं की पै आपल्याला फिरायचं म्हणलं की रुपया ना रुपया येतोय है ना.
बरं येऊ दे, असू दे, तुझी बी इच्छा पूर्ण करू आता.
कवा इच्छा पूर्ण करायचं?
आता ही करड पण मस्त ही केली ना,
करड्या मसुरी काय बरं का उघड टकुरी शिरला माझ्या.
मग आता तुला म्हणते हा बघ तुला स्कूटी पाहिजे ऐकी, तुला फिरायला पाहिजे, मग ह्यातलं एक इकायला पाहिजे, मग फिरायला पाहिजे.
हा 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 एक एक काय पाहिजे. वा वा, तुमच्या भावानं तर शनी शिंगणापूरला जायला काय एकूणच गेला का भाऊ तुमचा?
ते बघ अजून दोन बोकडी इकले ते ना काल, इसर घेऊन आलो इथे आता.
हा इसर घेणार आहे आता कसा येतो इथं मला बघू द्या कोण नेलं आता वकड.
मग दोन बोकडी इकली, दोन बोकडी इकली सात हजार रुपयाला अजून.
होय सात हजाराला ऐकता या,
आता त्यांना
एका एकाचं नाकच फुडते की आता मी.
पाच हजार रुपये दिले तर दोन हजार रुपये म्हणून नंतर की तुम्हाला करत नाही आता.
हो पाच हजार आणि दोन हजार, त्यामुळे तर मिरवत गेला काय की तुमचा भाऊ.
मग का बघ फुकाट येतोय करडायची अजून वाकडे दहा पाच हजार करडायची.
हा होय दहा पंधरा बरं भावाला कावा पिंडी टाकली नाही त्याला आणि लोकांना नाही शिकवायला लागला भाऊ तुमचा.
हे माझ्या बाबाला अजिबात बोलायचं नाही.
हा भाऊ बोलायचं नाही, काळजाचा तुकडा आहे, काळजात घालून घ्यायचा, पण माझ्यापाशी टुमणी मारायची नाही ती टुमणी मारायची तसली.
काय तोंड मारलं तो नाटक करू बघा.
माझी नाटकं दिसत, तुमच्या भावाची नाटकं दिसत नाही ती.
असं तुला फिरवाय नाही तुम्ही काल काय
तुमचा भाव स्वतःच्या बायको मी राहतो या, भाऊ जायला भावाला घरी कामाला ठेवतो या, थोडं तरी बुद्धी पाहिजे टकुरीत.
बरे कालवा करू नको, येळे कालवा करू नको. आता तुला फिरवाय नाही तू चल मग
लोकाला काय घ्यायचं म्हणले की यांच्याकडे पैसा नाही, स्वतःला फिरायचं म्हणले कुठे येतोय पैसा याच नाही, मुद्दामून करते ती या.
बाय मग ए तुला फिरायचं आहे ना, चल मग सरळ शिरड आपण दोघं हिंडवाय नेऊ.
मी हिंडवतच नाही. ए आता अशीच बसणार हो का.